हॅलो गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आज आहे अ, गा- Kalash puja आहे घराची, म्हणजे माझ्या आई पप्पांची ग- Kalash puja आहे, पूजा सुरू झालेली आहे.
तर हे तुम्ही बघू शकता, आता बरीच गर्दी झाली, कारण की सक सकाळी सगळं आवरसावर केली आणि त्याच्यानंतर आता मांडव टाकला. मांडव टाकल्यानंतर तिकडे सगळं जेवणाचं चालू आहे आणि हे सगळे इथे बसलेले आहे. तर मी तुम्हाला सरळ घरात घेऊन जाते. सगळ्यांची धावपळ चालू आहे इकडे. आणि त्यात तर आज सकाळी सगळं बांधलं आहे आणि फरची वगैरे सुद्धा टाकली आहे. बराच पसारा आहे. हॅलो कर, आज काय घरात? हॅलो कर. पूजा आहे. कशाची पूजा आहे? घराची पूजा आहे. मग तू आता काय करणार आहे?
काय नाही, बस खेळली.
तर इथे आता पूजा चालू आहे, सगळं आवरसावर केली, तुम्हाला दाखवते. याची मध्येच गडबड चालू आहे.
तर इथे तयारी चालू आहे देवांची मांडणी वगैरे. हे आमचे घरे देव आहे.
मिक्सर आहे का? मिक्सर नाही आहे, नाही.
आणि इथे मम्माचा चाललाय स्वयंपाक. काय बनवते तू?
प्रसाद.
मला पण बघायचंय.
इथे शिरा बनवते मम्मी.
प्रसाद.
प्रसादाचा शिरा चालू आहे.
शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटश्चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. सर्वं स्मरामि अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो या सुरासुरै सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः. विवत मन्वन्तरे कलियुगे कलि प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दण्डकामाने क्रोधी नाम संवत्सरस्तु वासरे आहे आज भृगुवासरे अद्य पूर्वा दिवस. भर्गो देवस्य धीमहि म्हणा धियो यो न प्रचोदयात्. सर्वशांती करोम्यहम्. यत्र तिष्ठन्ति सर्वमंगलादि शांतिरस्तु सुशांतिरस्तु. पुन्हा डाव्या हातात तांदूळ घ्या. मंगलादि सकल शांत्यर्थ याच्यावर उजवा ठेवा. बारीक धार ताटामध्ये जाऊ द्या, अशी वाटणं करून. शेंडी, शेंडी, शेंडी. थोडा, थोडा. म्हणा मम गृहे म्हणा शांतिरस्तु, पुष्टिरस्तु, तुष्टिरस्तु, वृद्धिरस्तु, आरोग्यमस्तु, अस्तु, पुत्र पौत्र समृद्धिरस्तु, धनधान्य समृद्धिरस्तु, इष्टकामना संपदास्तु. एक टाका. म्हणा बहिर्देशे सर्वारिष्ट निरसनमस्तु. यत् पापं रोगम अशुभम अकल्याण.
तद्दूरे ऊर्जै दधातनं महेरणाय चक्षसे. ओम देवस्य त्वा सवि.
इथे स्वयंपाक चालू आहे गावकऱ्यांसाठी, उसळ, भात, वरण. एवढे एवढे मोठे पातेले ठेवलेले.
नाही वैष्णव तर केले तर म्हणतात तिथे किती गर्दी झाली आता ओळखू येत नाही.
काय मा नाशिकला ना?
हा तेच ना, रोडवर आहे पण तुझं एकदम ओके. आलं
हा,
शुभलाभस्य शांतिरस्तु. विश्वे देवः श्रींचते लक्ष्मी. झालं सर्व झाले. हा आता पुढच्या झाले.
तर हा आहे हॉल. इकडे एक रूम आहे, त्यात विथ बाथरूम आहे. इकडे एक रूम आहे आणि इथं मारली, इथं लावली पूजा, पूजा मांडलेली आहे, Kalash puja.
परोपकार करण्यासाठी स्वर्ग मृत्यू पाताळ अनेक लोक.
कहाणी सुरू झाली, कहाणी ऐकायची.
नारद मुनी स्वर्ग मृत्यू पाताळ लोक फिरत असताना आपल्या मृत्यूलोकात आले. मृत्यूलोकी आल्यावर अनेक प्राणी अनेक प्रकारच्या दुःखांनी जर्जर झालेले होते.
हे सगळे माझे नातेवाईक आहे, सगळ्या काकू आहेत, सगळे प्रसादासाठी आलेले आहेत इथे.
सर्वांगे सुंदर उठ शेंदुराची कंठी धरके माळ मुक्ता फळ दर्शन मात्रे माण स्मरणे मात्रे माण कामना पुरते. जय देव देव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनिसंद्रियात्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे हरे श्रीधरं मान्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण नायकाय जगताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः.
तर हे आहे नैवेद्य. पाच वाजता उठायचं नाही आता तू प्रसादाला.
हा ठेव, पटपट भरून ठेव ना.
इथे सगळ्या माझ्या काकू आहेत आणि सगळ्या आईला ओटी भरण कार्यक्रम चालू होता. सगळे आत्या काकू सगळे बसलेले, सगळे खूप दिवसांनी भेट.